नाशिकरोड येथे चोरीची घटना भरपूर प्रमाणात वाढत असल्याचं दिसून येत आहे. कुठे घरफोडी, कुठे गाडी चोरीच्या या घटना मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत. नाशिकरोड येथे नवले कॉलनी रामदर्शन अपार्टमेंट येथे राहणारे इंद्रजित सुखदेव सांगळे यांच्या राहत्या घराजवळून 27/7/2025 या तारखेस रात्रीच्या 3 वाजण्याच्या सुमारास ब्लॅक कलरची MH 15 JQ 5478 क्रमांकाची युनिकॉर्न गाडी चोरी गेली असून हे CCTVचे कॅमेऱ्यात कैद झाल्याने आहे. चोरट्याने कशा पद्धतीने गाडी चोरली हे दिसून येत आहे आणि ह्या परिसरात ही घटना पहिल्यांदाच नसून असे अनेक गाड्या चोरट्याने तेथून लंपास केलेल्या आहेत, असे तेथील नागरिकांनी संताप व्यक्त करत पोलिसांना सांगितलं आहे. पोलीस प्रशासनाने पेट्रोलिंगची गस्तही त्या परिसरात जास्तीत जास्त वाढवावी याची देखील विनंती केली आहे.
माझं नाव इंद्रजित सुग्रीव सांगळे. मी राहणार नवले कॉलनी ते रामदर्शन सोसायटी. 27/7/2025 रोजी 3 वाजून 40 मिनिटांनी युनिकॉर्न ब्लॅक कलरची MH 15 JQ 5478 या क्रमांकाची गाडी चोरीला गेलेली आहे. जरी कोणत्या व्यक्तीस आढळून आल्यास खालील नंबरवर संपर्क साधा: 9604311304. मी नाशिकरोड पोलीस स्टेशन येथे कंप्लेंट केलेले आहे. त्यांचा तपास चालू आहे.
NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.